आज बदलापूरमध्ये होलसेल फटाका मार्टचं इनॉग्रेशन नुकतंच पार पडलेलं आहे. तुम्हाला याच ठिकाणी विविध स्टॉल मिळणार आहेत आणि त्याचमध्ये होलसेलमध्ये फटाका आहे. अर्थात दिवाळी म्हटलं तर आतिषबाजी तर आली, मग लवकर या खरेदी करा. आपल्यासोबत रोहन पाटील सर असणार आहे, प्रथमेश पाटील सर आहेत, भावेश पाटील सर आहेत, मंगेश सर आहेत आणि म्हात्रे सर आहेत, भावेश म्हात्रे सर आहेत आणि विविध युवा नेतृत्व आहे. सगळ्यांशी बोलूया आपण. नमस्कार सर.
नमस्कार. पहिले तर मी मंगेश पुरी, सचिन माने, आजू पवार आणि त्यांच्या पूर्ण टीमला खूप खूप शुभेच्छा देतो की त्यांनी एवढा मोठा फटाका मार्केट सलग पाचव्या वर्षी ते एकदम शिस्तबद्ध पद्धतीने पार पाडतायत. आणि मी तुमच्या माध्यमातून सगळ्यांना आवाहन करतो की आता तुम्हाला वाड्याला, उल्हासनगरला, कल्याणला फटाके घ्यायला जायची गरज पडणार नाही. त्याच रेटमध्ये हे लोक इकडे देत आहेत. आपले युवा, सगळी युवा पिढी आहे, सगळी मेहनती पोरं आहेत, जेणेकरून दोन रोजगार उत्पन्न होईल म्हणून त्यांनी हे सगळं आता पूर्ण सेटअप लावलेला आहे. तर त्यांना त्यांची दिवाळी जोरात जावं म्हणून तुम्ही आपल्या सगळ्या युवांना सपोर्ट करा. आणि त्याचप्रमाणे मी लहान मुलांना सुद्धा पालकांना आवाहन करेल की लहान मुलांना मोठे फटाके घेऊन देऊ नका. आणि जे ते जनावरांना सुद्धा काही काही विचित्र पोरं असतात, ते फटाके लावतात, त्यांच्या शेपटीला बांधतात, ते ते पण काही गोष्टी घडू नये त्याची पण काळजी घ्या. दिवाळी सुख समृद्धीची सगळ्यांना जावो, भरभराटीची जावो, हीच तुमच्या माध्यमातून दिवाळीची पण सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
धन्यवाद. भावेश म्हात्रे सर आपल्यासोबत असणार, त्यांची संवाद साधूया. सर, फटाका स्टॉल म्हटलं की खूप वेळेला आगीच्या ज्या आहेत संभावना असतात, तर यावेळी स्टॉल धारकांना कसं आव्हान कराल, काय त्यांना सांगाल?
आव्हान म्हणजे गेल्या चार वर्षापासून माझ्या फटाक्या स्टॉलवर मी येत असतो आणि इथं सर्व जास्त करून आमची मंडळी, सर्व गावातली मंडळी, कोण रिक्षा चालकदारी आहे, कोण म्हणजे ग्रुप करून कोणी दहा दहा हजार रुपये काढून आज स्टॉल टाकलेला, तर नक्कीच आपले जे तरुण आहेत त्यांनी एक रोजगाराचा उत्पन्न इथे सचिन माने असतील, मंगेश, आजू, प्रथमेश आहे, रोहन आहे, त्यांच्या माध्यमातून नक्कीच इथं चांगला एक म्हणजे बोलू शकतो डीमार्ट सारखा एक फटाका मार्ट इथे ओपन केलेला आहे. तर नक्कीच मी सर्व बदलापूरकरांना विनंती करेन की इथे या आणि आमच्या तरुणांनी जे दुकान टाकलंय त्यांना रोजगाराला मदत करा.
नक्कीच येतील सगळेजण. दादा, काय सांगाल बदलापूरकरांना, तरुणांना काय आव्हान कराल?
सर्वप्रथम तर बदलापूरतल्या सर्व नागरिकांना मी दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि तुम्ही बघाल का हे जे मार्केट आहे ते अधिकृत आहे. कुळगाव बदलापूर नगरपालिकेने जे अधिकृत दोन मार्केट दिले होते, ईस्टला एक वेस्टला, तसं हे अधिकृत मार्केट आहे. तुम्ही सगळ्यांनी, मी बदलापूरकरांना एवढं आवाहन करेन की सगळ्यांनी इथे अधिकृत मार्केटमध्ये फटाका घ्या, कारण की इकडे सगळा नोकरदार वर्ग आहे, रोजगार जो डेली काम नाही करत, परंतु असे काही मुल मुलं आहेत का त्यांना हौस असते रोजगार कराय निर्माण करायची. तसे भरपूरसे स्टॉलवाले आहेत, तसे आमच्या गावातले आहेत, रिक्षा मेंबर आहेत, असे भरपूरसे फटाका स्टॉलवाले आहेत. आणि इथे सगळे स्टँडर्ड चा माल आहे, असं पकडून चला.
धन्यवाद दादा. काय सांगाल बदलापूरकरांना, काय बोलाल?
वास्तविक पाहायला बघायला गेलं तर हा मार्केट पहिला नदीवर होता.
आणि बदलापूर पूर्वपासून पश्चिमेकडे जाण्यासाठी इकडच्या लोकांना बरेच खर्च एक्सपेन्सिव्ह करून ते पलीकडे जावं लागायचं. मग नंतर आम्ही हा प्रस्ताव वामनदादांकडे मा- मांडला, तर मग तेव्हा त्यांनी सांगितलं की योग्य जागा निवडा आणि मग त्यामध्ये ही जागा आम्हाला सर्वांनाच, जे आम्ही आयोजक आहेत सर्वांना ही जागा योग्य वाटली आणि गेले चार ते पाच वर्ष झाले इथे आम्ही हा चांगल्या प्रकारे आयोजन करतोय. आणि जे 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 आपले आता सहकारी इथे उभे होते त्यांनी पण आम्हाला भरपूर सहकार्य करतात, भरपूर असे सहकार्य करतात. ते म्हणतात कुठल्याही गोष्टीची कमी पडू देऊ नका, सामान्य माणसाला कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये ह्याची तुम्ही काळजी घ्या. मग ती सेक्युरिटी असो, सीसीटीव्ही असो, सगळ्या प्रकारची आम्ही सतर्कता घेऊन इथे हे आयोजन केलेलं आहे. काल पाऊस पडला, सगळे व्यापारी घाबरले होते की बऱ्याच जोरात पाऊस पडला, तर असे ईश्वराचरणी प्रार्थना आहे की जरा आमच्यावर लक्ष दे, पाऊस जरा आता बरेच बरेच दिवस झाला पडलाय, तर आता शांतता घ्यावी त्यांनी. आणि यामध्ये बरेच विशिष्ट स्टँडर्डचे पण माल आहेत जे तुम्हाला उल्हासनगरला जाण्याची गरज नाही, तो इथे आपल्याला स्वस्त दरामध्ये आम्ही अवेलेबल करून दिलेला आहे. आणि तुम्ही सांगा की प्रत्येकाला आव्हान द्या की तुम्ही या मार्केटला या, या मार्केटमध्ये तुम्हाला विशिष्ट ब्रँडचे पण पता हे सगळ्या प्रकारचे तुम्हाला इथे फटाके अवेलेबल स्वस्त दरामध्ये भेटतील, होलसेल दरामध्ये भेटतील. धन्यवाद.
अं, मंगेश सर आपल्यासोबत आहे, त्यांच्याशी संवाद चालूया. सर, काय सांगाल, तरुणांना कसं आव्हान?
आता ही जी संधी उपलब्ध करून दिली आहे सगळ्या तरुणांना, ती फक्त आणि फक्त वामन म्हात्रे यांच्यामुळे आपल्याला भेटली आहे. त्यामुळे मी सर्व फटाक्यांचे जे स्टॉलवाले आहेत त्यांच्यावरून त्यांचे मनापासून आभार मानेन की त्यांनी आम्हाला ही संधी दिली आणि त्यांना एक रोजगार उपलब्ध करून दिला.
तुम्ही सध्या सगळ्यांनी यायचं आहे आणि या ठिकाणी व्हिजिट करायची आहे. अगदी होलसेल रेटमध्ये जे आहे तुम्हाला इथे फटाके मिळणार आहेत. बघत राहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह धन्यवाद.
या, या, दोन मिनिटं बोला, या. या, या, या. एक बोलू द्या, लेडीज जरा मला चांगलं वाटू द्या.
कोण बोलायचंय?
या हो, या, या. अहो, या. काहीतरी बोला ना बाबा, वामन शेठचं नाव घ्या, घ्या. वामन शेठचं नाव घ्या. काहीतरी बोला, दोन मिनिटं बोला.
तुम्ही बोलणार?
हा,
व्यापारी आहे, बरेच वर्ष करतोय, पण मला कुठल्या प्रकारचा असं व्यवस्थित मार्गदर्शन असतं.
चार वर्ष आले करतो आम्ही असं. हे बोलू बोलते काय नाही बोलते. आता आम्ही बाहेर आम्ही अधिकृत इथे परमिशन घेतो, त्यामुळे बाहेरचे दुकान आहे त्यांना
आपण जर बघत असाल तर अ, या ठिकाणी जे आहे अनेक अशा मागण्या देखील येत आहेत, जसं की अ, या ठिकाणी अधिकृतपणे जे आहेत स्टॉल वगैरे आहेत. मॅडमशी बोलूया आपण. हाय. काय बोलाल मॅडम, आज काय माहिती?
मी पण एक अ, महिला व्यापारी आहे. गेली चौदा वर्ष मी हा बिझनेस करतेय. मला अजूनपर्यंत कसलाही त्रास झालेला नाहीये. ह्या सगळ्या दुकानदारांकडून, जे व्यापारी आहेत त्यांच्याकडून खूप सारी मदत झालेली आहे मला. आणि फक्त एकच विनंती आहे की जे बाहेरचे स्टॉल आहेत त्याच्यावर थोडीशी त्यांनी पण थोडासा विचार करायला पाहिजे आमच्या सगळ्यांचा. आणि अजून एक ईश्वराकडे प्रार्थना आहे की पावसाला थोडंसं थांबवून ठेव, नंतर काय पडायचं तो पडून घे. <laughs>
तुमची प्रतिक्रिया नक्कीच येऊ देत. बघत राहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह धन्यवाद.